दोन हजार एकोणीसला अजित दादांना उपमुख्यमंत्री केलं नसतं तर सरकार टिकलंच नसतं, असा दावा सुनील तटकरे यांनी केला आहे. बघूया सविस्तर.
न राहता तोपर्यंत प्रत्येकाची मागणी त्या ठिकाणी राहील. ज्या वेळेला आम्ही बसू त्यावेळेला आम्ही ती मांडू.
जितेंद्र आव्हाड यांनी आज आरोप केलेला आहे, दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला जेव्हा अजितदादा बाहेर पडून देवेंद्र फडणवीस यांची शपथ घेतली, दुसऱ्या वेळेस अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करणं ही शरद पवार यांची सगळ्यात मोठी चूक होती असं ते बोलले.
राष्ट्रवादी काँग्रेसनं शिबिर आयोजित केलेलं आहे.
कसं बघता त्यांचे आरोप?
एक असं आहे की एकतर आव्हाड बेदखल झालेले नेते आहेत. दोन हजार एकोणीस सालामध्ये अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं गेलं नसतं तर ते सरकार टिकलं नसतंच, दावा करतो मी. आणि कदाचित सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हेड काउंटनी त्या दिवशी सभागृहामध्ये बहुमत स्पष्ट करण्यासाठी झाला नसता आणि तो सिक्रेट बॅलेटनी झाला असता तर कदाचित पहिल्या दिवशीसुद्धा सरकार पडू शकलं असतं. त्यामुळे दावा आव्हाडांचा हा निकालास खोटा आहे. अजितदादांनी जे काय गेल्या अनेक वर्षामध्ये संघटनेमध्ये काम केलं त्याचं प्रत्यंतर अनेक वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे उपमुख्यमंत्री केलं चूक की बरोबर हे काळाच्या ओघात त्या ठिकाणी सिद्ध झालं. याहीपेक्षा मी पुढे सांगेन की विरोधी पक्षनेते अजितदादा झाले ते सुद्धा आमदारांची मागणी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती होती. पण आमदारांचा डायलॉग अजितदादांचा इतका मोठा आहे, आमदारांच्या त्याच्या मतदारसंघामध्ये बांधणी करत असताना गेल्या पंचवीस वर्षामध्ये.